लयच उशीर झाला का?
नाही राहिलं. माझ्या मोबाईल नाही. आता आलेलं.
आता शिकले का कालच? हम्म, झालं का नाही?
हे ते काय ते बॉल सोडला बाई. त्यांना एक हरवला की एक बॉल भेटतोय. आता हे तो मोठा आईला बॉल.
तुझे लेकरं
ते बाथरूम मध्ये बघ तुला. बघितलं?
कुठं?
शॅम्पूच्या डब्यांच्या मागे.
हम्म? काय? त्याला काय होतं? भेटूगाच्या देवाला नाही आमची किती शुक्र म्हणून आमच्याशी केला भेदभाव.
कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू. विशाली. तुला मानसात आणलं या कोणी. माझा भीमाना भीमाना भीमाना.
बोला, कसे आहात?
आम्ही छान आहोत, तुम्ही कशा आहात? आम्ही एकदम मजेत. हाय ईश्वरी पगारे, पगारे दादा, तुम्ही कशा आहात? ईश्वर वाटत.
हम्म. बोला ऐश्वरी, झाला का चहा? हो, झाला चहा. तुमचा झाला का? स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. साऱ्या विश्वात लय भारी ठरला. होय, जरा हळूच.
तिकड टीव्ही लागा ना, बोल. काय टाइमपास करायचा?
हम्म?
साऱ्या विश्वात लय भारी ठरला माझा भीमराव ग. बोला आशिष भाई, welcome, स्वागत आहे लाईव्ह वरती. मी आलो रे भावा तुझ्या लाईव्ह. धन्यवाद धन्यवाद. काय करतोय रे?
आलास तर स्वागत आहे भावा तुझं. खूप खूप धन्यवाद तू आल्याबद्दल तुझं.
कुठून आहेत आशिष दादा? कुठून आहेत? कोणे गावचा आहे भावा? मी जामखेडचा आहे, जामखेडचा.
नगर आहे ना तुला सांगा.
मग नगरमध्ये जामखेड. मुकेश दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कोणाचा फोन आला होता?
व्हॉट्सअप कॉल आला असेल.
जय भीम, जय भीम तुम्हाला, जय भीम, जय भीम सगळ्यांना.
जय भीम.
नमो बुद्धाय. काय आलं? आशिष दादा नमो बुद्धाय, जय भीम तुम्हाला. मुकेश दादा तुम्हाला पण जय भीम, नमो बुद्धाय. हे कुठे गेलं? साऱ्या विश्वातील भारी ठरला. लाईक डन भावा, धन्यवाद भावा. क्रांतिकारी जय भीम, खूप खूप अं, मनापासून खरडून बरं जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला पण नमो बुद्धाय, जय भीम दादा.
बोलू.
हा मुकेश दादा,
हा बाई.
मुकेश भाई thank you भाई. लाईक डन भावा, धन्यवाद भावा. बाकी कुठून आहे आशिष दादा?
कोण आहे?
विजय.
चला दोन शब्द बोला.
सॉरी सगळ्यांना सॉरी.
सगळ्यांना सॉरी, कॉल आला होता माझा. खूप खूप धन्यवाद ससाणे साहेब, welcome, तुमचं स्वागत आहे. आशिष दादा, तुम्ही बौद्ध गयाला नाही का गेले? हो, गेलो होतो ना, बौद्ध गयाला गेलो होतो. बौद्ध गयाला दोन वेळेस जाऊन आलो दादा. ससाणे साहेब, जय भीम साहेब, पाच नंबर लाईक डन. धन्यवाद ससा ससाणे साहेब, welcome, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. माझ्या घरून बोलत आहे हो मी. अच्छा, तुमच्या घरून नाही, मला वाटलं काय कुठून.
दुसऱ्याच्या घरी गेलात का काय बोलायला?
<laughs>
हो, खरंच असंच वाटलं होतं मला तर.
नमस्कार भाऊ, जीपीच कार्ड, नमस्कार तुम्हाला, welcome, स्वागत आहे लाईव्ह वरती. ससाणे साहेब, शुभम साहेब नमस्कार हो.
आम्ही पण आमच्याच घरात बसलो, तुम्ही असंच.
अरे शुभम साहेब कोण आहे? जीपी कार्ड शुभम दादा आहे का? बाबा आम्ही थोडा मजकिया मजाकिया आहे. ओके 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 आशिष भावा.
ठीक आहे. हम्म.
ससाणे साहेब नमस्कार हो. ओके, ससाणे साहेबांना पण शुभम दादा नमस्कार घालताय. ज्योतिताई नमस्कार.
नमस्कार दादा. झाला का चहा पाणी सगळ्यांचा?
नवीनच I D.
हम्म. कोण आहे ते?
शुभम, शुभम नाव आहे. शुभम साहेब नमस्कार हो. ससाणे साहेबांनी घातला मला, ससाणे साहेबांना माहित आहे, ससाणे साहेब सगळीकडे फिरतात.
हम्म.
बोला बोला शुभम दादा, काय चाललंय? काय झाला का चहा पाणी? मुकेश दादा जय भीम, जय भीम मुकेश दादा, तुम्हाला पण जय भीम. साऱ्या विश्वात लय भारी ठरला. जय भीम, जय भीम, जय भीम. तुम्हाला पण क्रांतिकारी खरडून जय भीम मुकेश दादा, मनापासून आणि एकदम अंतकरणापासून तुम्हाला पण जय भीम मुकेश दादा.
बरोबर.
डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का मोमेंट पर काम करना ही भैया. ओके, धन्यवाद मुकेश भाई, जरूर जरूर वही काम करूंगा मैं भी. जय भीम आपको भी, सेम जय भीम, दिल से जय भीम है आपको भी.
सारे विश्वात
डर के आगे जीते. आठ नंबर लाईक डन. धन्यवाद ससाणे साहेब, खूप खूप धन्यवाद तुमचे.
मुकेश दादा जय भीम, जय भीम तुम्हाला पण जय भीम. चालेल पुढे. या मंगल प्रसंगी तुझला काय सुरू गौतमा तूच माझा गुरुचा गुरु.
तुम्ही टाकलं
आशिष भाई, मुकेश दादा तुम्हाला पण जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. टायगर अभी जिंदा है. नऊ नंबर लाईक डन, धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम मुकेश दादा, जय भीम तुम्हाला. बोलो जुबा केसरी दहा नंबर लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद ससाने साहेब, खूप खूप धन्यवाद.
व्हॉट्सअपला त्यांना लिंक शेअर करा ना लाईव्हची.
कोणाला
विजय
कशी शेअर करायचं आता? कुठं चालू असताना ह्याच्यामधून कर ना. नाही, ह्याच्यामधून नाही करणार ना.
तुम्ही नाही का त्या ग्रुपवर टाकायचं
मी कुठं टाकले ग्रुपवर?
लाईव्हची लिंक टाकली का?
आशिष दादा काय म्हणतायत? अं, शेर कभी भी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, बिकने वाला बिक काय बिकता है नहीं, बिकने वाला बिकता नहीं भीम के बाजार में. क्या बात है, दरबार में क्या बात है. शेर कभी भी झुकता नहीं कुत्तों के बाजार में, बिकने वाला बिकता नहीं भीम के दरबार में. हे गाणं केलं वाटतं मी. चला येतो रात्रीचे लाईव्ह, बाय. ससाने साहेब धन्यवाद, धन्यवाद. आ, रात्रीच्या लाईव्हला या नक्की, धावती भेट देत चला आम्हाला पण नक्की. खूप खूप धन्यवाद ससाने साहेब तुमचे.
चल, करू का बंद आता?
तुमच्या मित्राचं येतं ना मला.
हम्म? आई म्हणे लेकराला रे दीपा हो भीम सारखा, हो भीमा सारखा. लाईव्ह मुळे माझे खूप नातेवाईक तुटले साहेब. कसं काय ससाणे साहेब,
असं कसं तुटलं?
असं कसं? लाईव्ह मुळे माझे खूप नातेवाईक तुटले साहेब, म्हणजे कसं काय बाबा, मला काय समजलं नाही ससाणे साहेब. मी तर बोलतो लाईव्ह मुळे खूप काही जुळतं, पण तुम्ही तुटले म्हणताय, थोडं आश्चर्य वाटतंय.
घरात वेळच देत नाहीत वाटतं, नुसतं लाईव्हच पडत वाटतं.
सगळ्यांच्या असंच, सगळ्यांच्या लाईव्हला थोडं थोडं असतं, जास्त वेळ नाही. कुठंतरी गप्पा मारत बसतात ते लाईव्ह वरती.
हा.
असं कसं ससाणे साहेब, सांगा आम्हाला पण जरा.
घरामध्ये घरामध्ये नातेवाईक आले तर लक्ष द्या जरा.
मला वेळ भेटत नाही नातेवाईकांना बोलायला. अरे बापरे, ससाणे साहेब नातेवाईकांना बोलायला पण वेळ काढायचा जरा.
मला.
कुणाचा नाही. हा, आशिष दादा काय बोलतायत? माझ्या बा भीमाला आणि गौतमाला पहिले माझे वंदन महामानवाला. सकाळी उठल्यापासून लाईव्हवर असतो, झोपेपर्यंत लाईव्हच. बापरे, एवढा वेळ असतात लाईव्हवरती ससाणे साहेब? भरपूर वेळ असतो, तुम्ही मग सगळ्यांना भरपूर वेळ देता.
आपल्याला नाही का दिला आतापर्यंत.
नाही येतात आपल्या लाईव्हला व्हिजिट करून जातात ते.
जरा घराकडे लक्ष द्या दादा. घराकडे बी लक्ष द्यायचं जरुरी आहे.
मनी माऊ दीडला झोपतो.
हम्म.
खूप उशिरा झोपता ससाणे साहेब, मग दीड वाजता झोपता म्हणल्यावर.
मी
हा, दे जा तिथं बसा.
हो.
हो. शेर कभी फिरता नहीं कुत्तों के बाजार में, कुत्तों के बाजार.
मम्मी.
बंद आहे. तो बॉल कुठंतरी बॉल कुठंतरी टाकून द्यायचा, हात धुवायचा आणि मग मला बोलायचं.
ते घाम बघ किती आलाय, तो बॉल फेकून देईल मी. शेवटी लाईव्ह मनी माऊ लाईव्ह झाले नंबर, नंतर झोपतो. सगळ्यात शेवटी मनी माऊची लाईव्ह असते काय, नंतर झोपता. माझ्या बाबा मुलाला आणि गौतम गौतमाला पहिले माझा वंदन महामानवाला. मस्त लिहिलं आशिष दादा. आ गुरु कैसा मैं तुझ तुझे बेटी काय साठी पाळून हरले रामा, माझ्या पाऊल ग हरले हो. आशिष दादा, तुम्ही मराठीत का मराठीतून हे सगळं टाकलं तर खूप छान होईल, कारण तुम्ही लिहितायला भारी, मला वाचायला जास्त जमत नाहीये, त्यामुळे म्हटलं. आणि सकाळी मेसेज करतो व्हॉट्सअपवर, मेसेज करून लाईव्हला जातो मी. ओके ससाणे साहेब, अं, खरंच ग्रेट आहेत तुम्ही. तुम्हाला अं, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्यांच्या लाईव्हला फिरत असतात. मला वाटलं नव्हतं तुम्ही अं, एवढा वेळ सगळ्यांना देता म्हणून. मला आत्ता तुम्ही सांगितल्यावरती माहिती पडलं हे सगळं.
एव्हरी वन लाईक करा. धन्यवाद आशिष दादा, आशिष भावा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ससाणे साहेब चला बाय, भेटू रात्री. हो चालेल ससाणे साहेब, भेटू रात्री तुमच्या ज्योतिताईच्या लाईव्ह वरती भेटूया आपण. आता मी ज्योतिताईचाच लाईव्ह चालू करणार होतो. माझा एक अर्धा तास लाईव्ह घेऊन मी ज्योतिताईचाच लाईव्ह चालू करणार आहे ससाणे साहेब. आपण पण आता मी बंद करूया का? नको.
जाऊ द्या.
चालेल चालेल, धन्यवाद ससाणे साहेब, भेटू नंतर. या रात्रीच्या लाईव्हवर, तुमच्या ज्योतिताईच्या लाईव्हवरती या, बोलू आणखी थोडा वेळ, काय प्रॉब्लेम नाही. आशिष दादा, जर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुमचे व्हिडिओ असेल तर नक्की मला पण पाहू द्या, मी पण सबस्क्राईब रिटर्न करेल तुम्हाला. खूप खूप धन्यवाद. चला माझा लाईव्ह इथेच थांबवतो मी. खूप खूप सगळ्यांना जय भीम आणि नमो बुद्धाय. चला बाय बाय सगळ्यांना.